Pawar, चपला, आधार, आरास, सारस, आरसा, आवल, आवळा, नाटक, नाताळ, नाराज, तबला, जहाज, महान, महाग, वगळा, बगळा, हजार, दरारा, हजार, गाजर, पालन, पाळणा, गाळण, गालन, दालन, सालस, आळस, कापत, कपात, कापड, कामत, कपाट, सपाट, मापात, रागात, दारात, बदाम, पडका, पकडा, आकस, आकाश, सावध, रावण, जाधव, राघव, पाडवा, पवार, पडाव, सामान, रवाना, समाज, गाजर, राजस, गजरा, बटाटा, सातारा, सतार, कातर, कासरा, पसार, पसारा, दसरा, हसरा, कालव, दालन, ताकात, पाकात, गालात, कडबा, बाबर, गारद, चकार, चादर, आडत, आदर, सादर, मसाला, खटला, मराठा, वाटाणा, वाटत, सावट, आवाज, सराफ, सरडा, खटारा, गावाला, नमाज, चरखा, नकाशा, बाळाला, आगार, आहार, आभार, आभाळ, रायबा, गायब, बराच, खरात, खराटा, उसासा, जलसा, जालना, काजळ, वादळ, सकाळ, घातक, वाचन, कागद, गाजत, आयात, आतला, भारत, हाकत, वादात, जातात, अफाट, जावळ, भरात, पटापट, सटासट, दनादन, गारगार, भराभर, जळाजळ, सायकल, तलवार, सलमान, आटपाट, गटागट, फटाफट, आमदार, खासदार, सावधान, महाराज, दवाखाना, राजवाडा, पावसाळा, भागाकार, सहाय्यक, नारायण, वगळता, दालनात, कालवड, कालवण, सावधान, नागराज, रामराम, फारकत, हमराज, राघवन.